तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे शिवनेरी किल्ल्यावर.
नमस्कार मित्रांनो, Ajay Bharti vlogg या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ माझ्यासाठी थोडा खास असणार आहे, कारण पूर्ण फॅमिलीसहित मी आज आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी, जन्मस्थळ असणाऱ्या शिवनेरी किल्ल्यावरती. किल्ल्याच्या जवळ आल्यानंतर पार्किंगचे 50 रुपये पे करून तुम्ही गाडी किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत घेऊन जाऊ शकता. तिथून पुढे तुम्ही किल्ल्याच्या दिशेने तुमचा प्रवास सुरू करू शकता.
तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे शिवनेरी किल्ल्यावर.
मित्रांनो, गाडी पार्क केल्यानंतर तुम्ही लगेच किल्ल्याच्या पायऱ्याच्या दिशेने जाऊ शकता, पण माझी गाडी थोडी लांब पार्क केल्यामुळे मी मधल्या शॉर्टकटनी किल्ल्याच्या दिशेने चालू लागलो. शिवनेरी किल्ल्याला एकूण 400 पायऱ्या आहेत. 400 पायऱ्या वर चढून गेल्यानंतर तुम्ही बालेकिल्ला म्हणजे किल्ल्याच्या मध्यावर पोहोचू शकता. थोड्या पायऱ्या चढल्यानंतर आम्ही किल्ल्याच्या पहिल्या दरवाजाजवळ पोचलो. आमच्याबरोबर लहान मुले तसे वयस्कर लोक देखील होते. शिवनेरी किल्ल्याला एकूण 7 दरवाजे आहेत. पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा. या किल्ल्याच्या दरवाजातून मी आतमध्ये प्रवेश केला. पहिल्या दरवाजाच्या बुरुजावरून दिसणारं निसर्गाचं रूप खूपच छान दिसत होतं.
दरवाजातून पुढे आल्यानंतर ट्रेकिंगसाठी इथे अशा दोर बांधल्या होत्या. जे ट्रेकर प्रेमी आहेत त्यांच्यासाठी ही सोय केलेली आहे. किल्ल्याच्या पहिल्या दरवाजातून आत आल्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर हा दुसरा टेहळणी बुरुज होता. ह्या बुरुजावरून तुम्ही किल्ल्याच्या खालचा परिसर स्पष्टपणे पाहू शकता. हा आहे किल्ल्यातील गणेश दरवाजा. किल्ल्याच्या आत प्रवेश करताना हा दरवाजा लागतो. या दरवाजावर गणेश मूर्ती कोरलेली आहे, त्यामुळेच या दरवाजाचे नाव गणेश दरवाजा असे ठेवलेले आहे. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्याच्या भक्कम तटबंदीमुळे तो शत्रूपासून सुरक्षित होता.
आश्चर्याची गोष्ट म्हणजे हा छोटा मृदान आहे जो फक्त 2 वर्षाचा आहे, तो स्वतःहून गड चढत होता, कोणाला हात लावून देत नव्हता, स्वतःचा स्वतः प्रयत्न करत होता गड चढण्यासाठी. आणि जवळजवळ त्याने 90% गड स्वतःहूनच चढला. उतरताना त्याला फक्त थोडंसं उचलून घ्यावं लागलेलं.
शिवनेरी किल्ल्यावर सुमारे 40 ते 50 पाण्याचे टाके आहेत आणि हे जे टाके आहेत ते दगडात कोरून बनवलेले आहेत. या टाक्यांचा आकार जर आपण पाहिला तर वर्षभर पाणी पुरेल एवढी मोठी असून त्याचा साठासुद्धा वर्षभर इथं टिकत असतो. पावसाचे पाणी पहिल्यांदा याच्यात साठवलं जायचं आणि ते वर्षभर वापरलं जायचं. काही टाक्यांवर तर पायऱ्यासुद्धा कोरलेल्या आहेत, त्यामुळं इथं पाणी काढणंसुद्धा सोपं होत असेल. किल्ल्याच्या मध्यावर आल्यानंतर एक रस्ता बालेकिल्ल्याकडे जातो तर दुसरा रस्ता शिवाई मंदिराकडे जातो. तर चला आता आपण मंदिराकडे जाऊया.
चिमणी आहे.
आपण आता शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवी मंदिराजवळ आलेलो आहे. हे तेच मंदिर आहे असं सांगितलं जातं. शिवाजी महाराजांचं जे नाव आहे याच शिवाई देवीच्या नावाने शिवाजी असं ठेवण्यात आलं होतं.
आता आपण पोहोचलोय किल्ल्याच्या पुढचा दरवाजा म्हणजे मेना दरवाजाजवळ. मेना दरवाजा म्हणजे महादरवाजा पार केल्यानंतर आतल्या गडाच्या गाभ्यात प्रवेश मिळणारा दरवाजा. शत्रूवर नजर ठेवण्यासाठी आणि आतील भागात प्रवेश मर्यादित ठेवण्यासाठी हा दरवाजा फारच उपयुक्त होता. आता आपण पोहोचलोय अंबरखानाजवळ. अंबरखाना म्हणजे किल्ल्यावर धान्य साठवण्याचे कोठार. हे मोठे गोडाऊनसारखे असते. इथे किल्ल्यावर अनेक सैनिक, नोकरदार आणि कुटुंबीय राहत असत. त्यांना वर्षभर पुरेल इतके धान्य येथे साठवले जात असे. शिवनेरी किल्ल्यावरील अंबरखाना फार मजबूत दगडी बांधकामीचा आहे. येथे धान्य, गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी असे धान्य साठवले जात असे. अंबरखान्याची भिंत जाड आणि मजबूत असते, ज्यामुळे उंदरांपासून, पावसापासून आणि शत्रूपासून धान्य सुरक्षित राहते. अंबरखान्याजवळच पाण्याची टाकी आणि काही वेळा शेतमाल साठवण्याच्या खोल्या असतात. तर मित्रांनो, आता आपण जाऊया शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाकडे.
मित्रांनो, हे आहे शिवनेरी किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान. यालाच शिवकुंज असे म्हणतात. शिवकुंज म्हणजे किल्ल्यातील एक लहान राजवाडा आहे, जिथे जिजाबाईंचे राहते घर होते. हे घर सुरक्षित भागात आणि भक्कम तटबंदीच्या आत बांधले होते. शिवकुंजमध्ये आजही शिवाजी महाराजांची बालमूर्ती आणि पाळणा आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिला शिवनेरी किल्ला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.